नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. भाजपामध्ये जाणार का? छगन भुजबळ थेट म्हणाले, माझी काही घुसमट. आता यानंतर नेमकं काय घडलं या संदर्भात आता आपण खोलवर चर्चा करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला आहे. राज्यात मराठा आरक्षण सर्वेक्षणाला सुरुवात देखील झाली आहे, परंतु मराठा आरक्षणाला काही ओबीसी नेत्यांनी विरोध केला आहे. त्यात मंत्री छगन भुजबळ यांचे नाव आघाडीवर आहे. छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला. त्यातच आता भुजबळ भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. या चर्चांना उधाण आलं आहे ते सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या एका ट्विटमुळे. अंजली दमानिया यांनी केलेल्या एका राजकीय ट्विटमुळे राज्यातील राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालं आहे. छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर जाण्याची शक्यता दमानिया यांनी वर्तवली आहे. भुजबळांच्या प्रवेशाच्या शक्यतेवरून भाजपाला कानपिचक्या दिल्या आहेत. अंजली दमानिया यांनी ट्विटमध्ये म्हटलं आहे की भुजबळ भाजपच्या वाटेवर. एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध जनहित याचिका करणारा भाजप त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार, अशा भ्रष्ट माणसांना मोठं करणार राजकारणासाठी. कुठे फेडाल हे पाप, असा सवाल अंजली दमानिया यांनी त्यांच्या ट्विटमधून उपस्थित केला आहे. दरम्यान अंजली दमानिया यांनी हे खळबळजनक ट्विट केल्यानंतर भुजबळांना या संदर्भात विचारणा केली असता या चर्चा त्यांनी फेटाळून लावल्या आहेत. छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे की मला अजून काहीच माहीत नाहीये, त्यांना कशी माहिती मिळाली हे मलाच माहीत नाही, असा टोला लगावत त्यांनी या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. मला कोणत्याही पदाची हौस नाही. गेल्या अनेक वर्षांपासून मी ओबीसी साठी काम करत आहे, त्यामुळे मला नवीन काहीतरी पाहिजे असं काहीच नाही. असं काही प्रपोजल मला आलेलं नाही. माझ्या पक्षात मी मंत्री आहे, माझी काहीच घुसमट वगैरे होत नाही, असं देखील भुजबळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून छगन भुजबळ ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आक्रमकपणे मांडत आहेत. मराठा आरक्षणाला विरोध करतानाच त्यांनी सरकारवरही निशाणा साधला होता. त्यामुळं छगन भुजबळ हे भाजपमध्ये प्रवेश करू शकतात अशी चर्चा रंगली होती. अंजली दमानिया यांनी केलेलं हे ट्विट चांगलेच व्हायरल होत आहे. त्यानंतर छगन भुजबळ यांनी मनोज जरांगेंवर देखील टीका केलेली आहे. मनोज जरांगे यांच्याबद्दल बोलताना ते म्हणाले की जरांगे मोठे नेते आहेत, ते काहीही करू शकतात. काल त्यांनी बजेटमधून आरक्षण देण्याची मागणी केली, हे कधी मला सुचलेच नाही. तर या संदर्भात छगन भुजबळ यांच्या या वक्तव्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.